तर मित्रांनो, समोर बघताय ना, हा कावन आहे याला बोलतात आमच्याकडे. हा गोठा एक पद्धतीचा नैसर्गिक रित्या बनवलेला आणि पूर्ण नाही का झाडी झुडपं असतात त्याच्यापासून ज्या फांद्या असतात त्यापासून हा बनवला जातो आणि फक्त याचा उपयोग उन्हाळ्यात गुरं बांधण्यासाठी केला जातो. कोकणात खूप पारंपरिक अशी पद्धत आहे ही, खूप जुन्या काळापासून लोक बनवतात असा गोठा आणि फक्त उन्हाळ्याच्या टाईमला गुरांना एक चेंज मिळावा म्हणून असा बांधला जातो हा गोठा आणि आतमध्ये याच्यात गुरं बांधली जातात. हे बघा, याचा हा फायदा आहे. साईडून इकडून घेऊन येण्याची पण गरज नाही, तसंच वरतून घेऊन आले की टाकलं इकडे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे अर्थातच Rajapuri Sandesh आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर माझ्या पाठी हा जो गोठा बघताय ना, याला कोकणात कावन बोलतात आणि हा गोठा फक्त उन्हाळ्याच्या काळात म्हणजे एक दिवाळीनंतर बनवला जातो आणि याचा उपयोग म्हणजे गुरांना एक थोडासा चेंज मिळावा, त्यामुळे त्यांच्या मेन जागेपासून बाहेर आणून बांधलं जातं आणि बाहेर उघड्यावर बांधू नये म्हणून हा गोठा पूर्ण एक नैसर्गिकरित्या बनवला जातो. त्यासाठी झाडं वगैरे असतील, झुडपं असतील, त्याच्या फांद्या घेऊन हा गोठा एकदम पूर्ण बांधला जातो. त्याच्यावरती गवत टाकलं जातं आणि एक नाही का सावली केली जाते, पूर्ण चारी बाजून हा पॅक केला जातो आणि त्यात आतमध्ये गुरं बांधली जातं. तर या गोट्याबद्दल आपण पूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे, याचा उपयोग काय आणि कशा पद्धतीने हा बांधला जातो ना, हे सुद्धा आपण बघायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बघा, जर तुम्ही आता याच्या चारी बाजून मी तुम्हाला फिरून दाखवतो गोल, म्हणजे तुम्हाला कळेल कशा पद्धतीने बांधला आहे. पूर्ण नाही का झाडांची पानं असतात ना, म्हणजे झाडांच्या फांद्या असतात ना छोट्या छोट्या झाडांच्या, त्या घेऊन हा पूर्ण बनवलेला आहे, चारी बाजून पॅक केलेला आहे आणि याच्या आतमध्ये गुरं बांधली जातात. वरती याच्या गवत ठेवायला पण जागा केलेली आहे. आणि याचा फायदा काय माहिती आहे, काय होतं आता जर आपला बंदिस्त असेल गोठा आणि आमच्याकडे आहे ना गोट्यात कोबा वगैरे नाही टाकत, म्हणजे जमीन असते, मग ती गुरं एकाच ठिकाणी बांधून आहे ना खड्डे पाडतात गुरं, त्याच्यामुळे ती जमीन करण्यासाठी वगैरे गोट्यातून बाहेर काढायची गुरं असतात, मग ती उघड्यावर कशी बांधणार गुरं, त्याच्यामुळे उघड्यावर बांधू नयेत गुरं, त्याच्यामुळे असा हा बंदिस्त गोठा बांधला जातो. आणि आता आतमध्ये जर तुम्ही बघाल ना तर यांची गुरं आतमध्ये बांधलेली आहेत सर्व आणि पूर्ण नाही का पानांपासून आहे बघा, फांद्यात पूर्ण त्याच्यापासून बनवलेला आहे हा. नाही म्हटलं तरी यांना 4-5 दिवस तरी गेले असतील पूर्ण बांधायला. पण एक दिवाळी झाली ना, म्हणजे एक पाऊस गेला थोडासा, परतीचा पाऊस एकदा संपला की त्याच्यानंतर हा गोठा बांधला जातो. वरती पूर्ण बांबू वगैरे बांधलेत बघा, मजबूत केलं आहे. आणि आतमध्ये यांची गुरं बांधलेली आहेत, गायी आहेत, बैल आहेत. म्हणजे जे लोक अजून शेती करतायत ना तेच हे करू शकतात. जे ज्यांची शेती ट्रॅक्टरवर वगैरे आहे ते लोक असं नाही ट्राय करत, कारण त्यांना उपयोगच नसतो. हे फक्त खास गुरांसाठी बनवलं जातं, ते पण गुरांना थोडं आपण म्हणू शकतो की नाही का एक चेंज म्हणून. आणि हे बघा इकडून पण यांनी असा एक हे केलं आहे ना, होल केला आहे, त्याचा उपयोग आहे वरतून गवत काढण्यासाठी ना रे.
होय होय.
हां, म्हणजे इथून वरती गेला की गवत काढू शकतो. हे बघा,
बबलूला काय झालं बघ, बबलू.
हे असं केलं की इकडून वरती सर्व गवत ठेवलेलं आहे यांनी. मस्त केलात रे.
हा, झाले आता 10-15 दिवस झाले.
केव्हा केलात हा? 10-15 दिवस झाले काय?
हो.
बरोबर. आणि आता जूनपर्यंत असणार ना?
हा, अजून.
ओके.
आणि इकडे वरती बघितला ना आपण तर वरती गवत ठेवलेलं आहे, हे बघा. तर हे गवत ठेवण्यासाठी वरती जागा पण. आता पावसाच्या अगोदर मोडायचा म्हणजे काढायचा. एकदा पाऊस पडला, एक पाऊस चालतो याच्यावर गेला तरी काय एवढा भिजत नाही, पण दुसऱ्या पावसाला वगैरे हा काढायला लागतो. याचा गेट जो आहे ना, गेट तो पण बघा पूर्ण याचा बांधलाय. निगडीच्या आहेत ना या काट्या, आणि हे बघा या निगडीच्या काट्या आहेत आणि त्याचा हा बांधलाय. भारी बनवलं जरा. हे पुढून ओढून दाखव जरा, ओढ तिकडे जरा, बंद करून दाखव थोडा. हा बघा, हा लावला की काय आतमध्ये जाऊ पण शकत नाही, येऊ पण शकत नाही. मस्त रे, असा केलाय. किती दिवस लागले रे याला हे सर्व करायला,
तरी बरेच दिवस लागले.
है ना? आणि मळ्यात केला बघा, इकडे वरती सर्व यांची गुरववाडी आणि त्यातून आहे ना खाली मळ्यात यांनी असं बांधला रस्त्याच्याच बाजूला. इथून गुरं सोडायला पण यांना बरं. आणि आता हे पावसापर्यंत ठेवतील. हे शेती करतात ना रे तुम्ही?
हो.
हे बैल आहेत काय?
हो.
किती बैल आहेत? 4 आहेत.
बैल चार होय.
दोघां मिळून आहे की एकट्याच आहेत ना?
नाही. हो.
बैल मोठा आहे हा.
हो.
मी तुम्हाला फायदा सांगितला ना, या होलमध्येच केला यांनी चौरस, त्याचा उपयोग बघा. आता तो वरती गेलाय आणि तो आता वरतून गवत थोडंसं टाकेल बघा. हे बघा, याचा हा फायदा आहे. ते वरतून म्हणजे तुम्हाला बाजू साईडून इकडून गवत घेऊन येण्याची पण गरज नाही, तसंच वरतून घेऊन आले की टाकलं इकडे. मस्त केलं ना, छान केलं ना एकदम. आणि ह्या ज्या काट्या आहेत ना, या इकडे दिसतात तुम्हाला, या खुरईच्या वगैरे, आमच्याकडे खुरई म्हणतात, तर त्याची आहे. त्याच्यानंतर अजून वेगवेगळ्या प्रकारचे काय काय पाले आहेत त्या सगळ्याच्या, म्हणजे झाळी असतात ना, झाळी झुडपं, त्याच्या काट्या घेऊन हे बनवलेलं आहे पूर्ण. तर हे बघून आहे ना की लहानपणीची आठवण झाली, कारण आमच्याकडे पण ज्यावेळी होती ना भरपूर म्हणजे बैल वगैरे असायचे ना, तर वाडीत प्रत्येकजण असा टाईपचा हे बांधायचा, गोठा बांधायचा, कावन म्हणतात आमच्याकडे स्पेशल याला. तर हे कावन बांधायचं आणि त्यावेळी ना जाम मजा यायची ते म्हणजे गुरं एकदा सोडून गेले ना सकाळी, आता यांची पण गुरं थोड्या वेळानं सोडतील ना रे, आता ही गुरं सोडून गेली ना की आम्ही मस्त लप्पाछुपी वगैरे खेळत बसायचो.
हो.
सुट्ट्या चालू झाल्या ना 1 एप्रिलच्या नंतर मे महिन्यातून की आमचा कार्यक्रम असतो, म्हणजे सगळेजण वाडीतले पोरं एकत्र येऊन याच्यावर खेळत. आता जे इकडून गावाकडून गेलेत ना मुंबईत वगैरे, त्यांना माहीत पण असेल की याच्यात राहण्याची खेळण्याची जी मजा आहे ना ती पण एक वेगळी असते. कारण याच्यात आतमध्ये जर तुम्ही बघाल ना तर यांनी जमीन पण वेगळी केली, म्हणजे डायरेक्ट गुरं आणून बांधले नाहीत, त्याच्यासाठी जमीन पण केलेली आहे. आणि त्याच्यामुळे गुरांना पण चांगलं राहायला मिळतं, एक थोडी स्वच्छ जागा मिळते, कारण एकाच ठिकाणी बांधून ते पण कंटाळतात. म्हणजे गुरं जर तुम्ही कंटिन्यू वर्ष 2 वर्ष 3 वर्ष एकाच जागेवर बांधताय ना तर गुरांना पण त्याची सवय होत नाही आणि नंतर मग एक कंजस्टेड वाटतं एक थोड्या टाईम नंतर. त्याच्यामुळे जर चेंज असेल ना प्रत्येक वर्षी थोडासा मिळाला तर गुरं पण चांगली सुधारतात आणि राहतात वगैरे पण चांगली.
प्लस याच्यात एक दुसरा पॉईंट आहे ते म्हणजे आता एका जागेवर तुम्ही बांधताय ना तर ती घाण वगैरे सर्व नाही का गुरांचं शेण वगैरे जाऊन गोचड्या एका ठिकाणी साचण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे जर वेगळं झालं तर ती गोचड्या पण कमी होतात आणि जो तुम्ही दुसरा तुमचा जो जुना गोठा असतो तिकडची जमीन करायची असेल किंवा तो साफ करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. तर आपल्यासोबत आहे ना छोटा मुलगा, नाव का तुझं बाबू?
सार्थक.
सार्थक.
हो.
सार्थक शंकपाळ, इथलाच आहे ना गुरवाडीतला?
हो. हो.
मुंबईतून आहे?
हो.
इकडचा गावचा आहे?
मुंबईचं आहे.
मुंबईचा आहे ना? हे बघितलं होतं का असं?
नाही.
नाही ना? कसं वाटतं रे बघून? गोठा वेगळाच आहे ना एकदम जरा.
मस्त. हो.
याच्यात बघ खेळायला वगैरे मजा येते जाम.
हो.
असतील पोरं तरी इथं. नंतर तुम्ही या दुपारच्या वरती वगैरे जातात ना, वरती जा बरं एकदा.
हो.
गेलास का वरती?
नाही.
जा जा, ट्राय तर कर, मजा येते बघ जा वरती. वेगळा फील एक तुला एक वेगळा फील येईल. तेव्हा गेला शिडीवरून. सावकाश. कसं वाटतंय? जास्त पुढे नको जाऊ, मध्ये होल आहे. कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
हा मजा वाटते ना?
हो.
मग थांब एक मिनिट, तसंच थांब, तिकडेच थांब. ओके, तर हा मित्रांनो हे कावन आहे, याला बोलतात कावन. ओके, तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे जे नाही का झुडपांचं वगैरे एवढं बांधलं आहे ना, हे नंतर एक 6 महिन्यानंतर तसंही मोडून टाकणार, मग याचा उपयोग काय? तर हे झुडूप वगैरे बांधले आहेत ना, याचा उपयोग नंतर म्हणजे तसं हे सुकतं उन्हाळ्याच्या काळात, त्याच्यामुळे याचा नंतर उपयोग केला जातो. ते म्हणजे बाजूला जशी जमीन दिसते ना, ही भाजण्यासाठी, म्हणजे ज्या मळ्या आहेत ना त्या भाजून त्याच्यात दाड उगवून, म्हणजे जे आपण भात पेरतो ती जमीन भाजण्यासाठी ह्याच नंतर हे बलट वापरलं जातं, म्हणजे आणखी जमीन चांगली भाजली जाते. तर आपण हा व्हिडिओ इकडेच थांबवतोय. या अगोदरसुद्धा आपण खूप असे पारंपरिक काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला, जसे की माडाच्या झावळीचा झाप काढतात तो कसा विणला जातो तो दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर रापण वगैरे असते ना होग्याची, ते दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर भालं वगैरे हा एक मासेमारीचा प्रकार असतो तो दाखवण्याचा आपण प्रयत्न केला. अशा खूप साऱ्या जुन्या गोष्टी असतात पण त्या टिकल्या जात नाहीत, ज्या की कोकणातल्या खूप प्रसिद्ध आहेत. त्याशिवाय राखण वगैरे आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. तसाच हे एक कावन आहे जे आपण दाखवण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न केला. आशा आहे की छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे खूप सारे असे जे नवीन व्हिडिओ असतात तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील आणि तुम्हाला ते बघता येतील.